नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
नाही, आजची ही पत्रकार परिषद घेण्याचा खरा उद्देश म्हणजे परत एकदा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक मोठी ॲम्बिशियस योजना ते उद्या लॉन्च करतायत. ही पूर्ण भारतभर ही याचं लॉन्चिंग होणार आहे. त्या योजनाचं नाव आहे स्वामित्व योजना. म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना त्यांचं ई प्रॉपर्टी कार्ड हे मिळण्यासाठी सुविधा निर्माण करण्याची योजना मोदी साहेबांनी गेले 2021 पासून त्यांनी सुरुवात केली होती. ड्रोनच्या द्वारे सगळं याचं मॅपिंग करण्याचं सुद्धा योजना मोदी साहेबांनी सुरू केलेली होती. गेले 4 वर्ष या योजनेवर त्यांचं काम चालू आहे आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आता सगळ्या शेतकऱ्यांना किंवा ग्रामीण भागातील विशेषतः लोकांना property card, e property card मिळाल्यामुळे त्यांना कर्ज मिळण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल आणि त्यांच्या तत्सम जे डिस्प्यूट, लँडचं डिस्प्यूट जे ग्रामीण भागामध्ये विशेषतः असतं ते डिस्प्यूट दूर होण्यासाठी ही खूप मोठी योजना ही कामी त्यांच्या येणार आहे. म्हणून मला आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्रातील जवळपास 30,000च्या वर जे गावं आहेत या गावामधल्या जवळपास 15,000च्या वर गावाचं मॅपिंग झालेलं आहे आणि त्यांना ई प्रॉपर्टी कार्ड देण्याची योजना ही मोदी साहेब उद्या लॉन्च करतायत. ही योजना सरकारच्या माध्यमातून लॉन्च होणार आहे, पण ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आमच्या पंतप्रधानांनी केले असल्यामुळे आम्ही ती आज सर्वदूर सगळ्यांना आम्ही ती सांगणार आहोत आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना आकर्षित करणार आहोत. उद्या या योजनेचं लॉन्चिंग 12:30 वाजता होणार आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये याचे लॉन्चिंग होणार आहे. माननीय कलेक्टर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. पण त्यावेळेस ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आपले लोकप्रिय मंत्री आदरणीय अतुल सावे साहेब या संभाजीनगरला उपस्थित राहणार आहे. आणि तत्सम पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुती सरकारमधील मंत्री हे प्रत्येक जिल्ह्याच्या स्थानी उपस्थित राहणार आहेत. जसं संभाजीनगरला अतुल सावे उपस्थित राहणार आहेत, खासदार, आमदार, तेथील सगळे तत्सम सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी हे सगळेजण या लॉन्चिंगसाठी उपस्थित राहणार आहे. म्हणून मी अशा या स्वामित्व योजनेचं लॉन्चिंग उद्या होणार आहे आणि मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून आभार मानतो, कारण या शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागातील प्रॉपर्टी होल्डरांना आपल्या स्वतःच्या मालकीची प्रॉपर्टीचं ई प्रॉपर्टी कार्ड हे त्यांना मिळणार आहे आणि त्याद्वारे त्यांचं अनेक त्यांच्या असलेले अनेक जुने भांडणं, वादे कोर्टातले सगळे नष्ट होऊन त्यांना ती सोयीची होणार आहे असं मला वाटतं.
जिल्ह्यामध्ये आपल्या इथल्या कुठल्या कुठल्या तालुक्यांना फायदा होईल की किती गावांना होईल?
नाही, आता यासाठी प्रत्येक जवळपास माझ्या माहितीप्रमाणे, कारण का कलेक्टर साहेबकडे ती एक्झॅक्टली डिटेल यादी आलेली आहे, पण माझ्याकडे जी यादी आहे की महाराष्ट्रात असलेले जवळजवळ 30,554 जे गावं आहेत त्यापैकी जवळपास 15,335 गावाचं मॅपिंग झालेलं आहे आणि त्याचं कार्ड वाटपाचं उद्या तो कार्यक्रम होणार आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
एक्झॅक्टली ती आकडा आपल्याला सांगू शकेल थोड्या वेळाने, पण उद्या आपल्याला ते कळेलच. उद्या ते लॉन्चिंग झाल्यावर सगळ्यांना सुद्धा.